नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथमध्ये जागतिक मानवाधिकार दिन साजरा. अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश प्रभारी अजयराव चिरविला यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ शहरात जागतिक मानवाधिकार दिन साजरा करण्यात आला. मंगळवार दिनांक 10 डिसेंबर रोजी दुपारी शहरातील पश्चिमेला पालिकेच्या बेघर निवारा केंद्रात गरिबांना अल्प उपहार वाटप करून संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली. सायंकाळी शहरातील पूर्वेला PC point येथे अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त करत जागतिक मानवाधिकार दिन साजरा केला. यावेळी संघटनेच्या वतीने केक कापून एकमेकांना शुभेच्छा देण्यात आल्या. या समयी अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रभारी अजयराव चिरविल्ला, जिल्हा प्रमुख प्रदीप कुमावत, तालुका प्रमुख सुनील आयरे, सचिव उमेश महाजन, बालासुंदरम मुदलियार, महिला सहसचिव ज्योतिराव, नेहा गोसावी, लीना पाल, प्रमुख मार्गदर्शक राधिका मुखर्जी, दर्शना चिरविला आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.